नमस्कार, आज बनवला आहे पनीर मसाला, एकदम सुंदर ढाब्यासारखा झालेला आहे. आणि यासाठी आपण कुठलाही मिक्सर वापरलेला नाही, पाटा वरवंटा वापरलेला, अगदी लाईट गेल्यानंतरही तुम्हाला हा पनीर मसाला करता येणार आहे. तर यासाठी काय केलेलं आहे, एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये हे अडीचशे ग्रॅम पनीर आहे ते आपण थोडंसं परतून घेऊयात. गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं आहे व नंतर बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण जिरी मोहरीची फोडणी करून घेऊयात. फोडणी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे. यामध्ये एक तेजपत्त्याचं पान, दालचिनी, लवंग, मिरी, तसंच एक चक्री फूल, एक मोठा वेलदोडा तो घेतलेला आहे. तो चांगला परतून घ्यायचा आहे व त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही दोन मीडियम साईजचे घेतले तरी चालतील. चांगला परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये एक टॅमॅटो बारीक चिरलेला टाकायचा आहे. त्यावरती मीठ टाकायचं आहे, आले लसणाची पेस्ट टाकायची आहे व दोन हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या. हे चांगलं परतून घेऊस तोपर्यंत आपण मसाला पाहूयात. त्यासाठी या ठिकाणी दीडशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा साधं लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद टाकलेली. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून दह्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. आता हा जो मसाला आहे तो आपण टॅमॅटो कांदा चांगला परतला गेल्यानंतर यामध्ये टाकून घेऊयात व गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. फार पातळसुद्धा नाही करायचं. तर हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये आपण एक वाटी भरून दुधावरची साय किंवा तुम्ही क्रीमसुद्धा टाकू शकता, पण शक्यतो घरातली दुधाची सायच टाका, खूप छान लागते भाजी. आता यामध्ये जे पनीर आपण तळून घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेलं आहे. थोडीशी कसुरी मेथी गरम करून बारीक करून यामध्ये टाकून घ्यायची आहे. भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे, साधारण पाच मिनटं. फार वेळसुद्धा लागत नाही व बिना मिक्सरचे बिना लाईटीचीसुद्धा आपण इतकी सुंदर पनीरची भाजी करू शकतो. एक लाईक तर झालाच पाहिजे. Like, share and subscribe.